शिवसेनेचे राज्यव्यापी अधिवेशन नाशिकमध्ये पार पडत आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह प्रमुख नेते यावेळी उपस्थित होते. उपनेत्या सुषमा अंधारे यांनी यावेळी प्रभू श्रीरामांचे सच्चे अनुयायी असा उद्धव ठाकरेंचा उल्लेख करत त्यांचं कौतुक केलं. तसंच अयोध्येतील सोहळ्यावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
काल भाजपने त्याचं पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला आनंद आहे सर. बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे, कारण प्रभू श्रीराम एकवचनी, एकबाणी, एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा जी आम्ही रामायणामध्ये अनुभवलेली आहे आणि त्या प्रभू श्रीरामाचे खरे सच्चे अनुयायी आपण शोभता. ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे. या महाराष्ट्रात, या भारतात अर्धी लोकसंख्या, 50% लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एकपत्नी, एकवचनी, एकबाणी होते. सर, काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही. पण आपण तसं केलं नाही सर. आपण आमच्यासाठी आदर्श आहात. की आपण प्रत्येक ठिकाणी वहिनींना सोबत घेतलं म्हणजेच आपण महिला शक्तीचा सन्मान करणारे आहात आणि या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.